तू तीच आहेस भाग 6. मी पण तुमची वाट बघत आहे. माहीत नाही का, पण माझंही मन तुमच्याकडे ओढ घेत आहे. लवकर या. ती गालात हसली आणि चेहऱ्यावर ब्लँकेट ओढून घेतलं. भार्गवला त्या मुलीची ओढ स्वस्थ बसू देत नव्हती आणि तिकडे इशिका तो आपल्याला कधी भेटेल याची वाट बघत होती. दोघं एकमेकांना अनोळखी असूनही एकमेकांना मिस करत होते. आ विराज! काजल किचनमध्ये काम करत असताना तिथे विराज आला. तसे सगळे नोकर लगेच बाहेर निघून गेले. काजल तिच्याच नादात होती. तितक्यात विराजने तिला मागून मिठी मारली तशी ती डचकली. आज तुला सोडून कुठेही जाऊ वाटत नाहीये. विराज तिच्या मानेवर ओठ टेकवणार तितक्यात तिने त्याला मागे ढकललं. विराज काय करताय? ती त्याला डोळे मोठे करून म्हणाली. तेच जे बेडरूममध्ये करतो. तो मिश्किलपणे म्हणाला तशी तिला भयंकर लाज वाटली. तुम्ही बाहेर जा, मला नाश्ता बनवू द्या. तिने त्याला हाताला धरलं आणि बाहेर काढायला लागली. तसा त्याने तिचा हात पकडला. काजल, तुला चांगलंच माहीत आहे की तू मला इग्नोर केलेलं मला सहन होत नाही. माहीत आहे ना तुला? तो थोडा रागात म्हणाला तशी ती घाबरली. विराज, मी तुम्हाला इग्नोर करत नाहीये. ती त्याच्या गालावर हात ठेवून म्हणाली. मग मी तुझ्या जवळ येतो तेव्हा तू मला लांब का करते? त्याच्या चेहऱ्यावर नाराजीचे भाव उमटले. विराज, आपण किचनमध्ये आहे. कोणी अचानक येऊ शकतं म्हणून मी. ती त्याला समजावून सांगत होती. एनिवेज, मी बाहेर चाललो आहे. 2 दिवस लागतील. तेच सांगायला आलो होतो. बाय. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि लगेच तिथून निघून गेला. किती चिडतात. काजलने डोक्याला हात लावला. तिने त्याला इग्नोर केलेलं कधीच सहन होत नव्हतं. लगेच चिडायचा. त्यामुळे तिला त्याला खूप सांभाळून घ्यावं लागायचं. विराज, तुम्हाला समजून घेण्यात मी नेहमी कमी पडते का? तिचे डोळे भरून आले. मॉम! तितक्यात तिला भार्गवचा आवाज आला. हो आले गर्व. तिने त्याला आवाज देऊन सांगितलं. काजल भार्गवसाठी नाश्ता घेऊन आली. तिचा उतरलेला चेहरा त्याने बघितला. डॅड परत रागवले का? त्याने तिला विचारलं. असं काही नाही, फक्त थोडे नाराज आहेत. ती म्हणाली तसा त्याने सुस्कारा सोडला. 2 दिवस ते बाहेर गेले आहे. तू पण आज चालला? मला एकटीला इथे करमत नाही. ती म्हणाली तसा त्याने तिचा हात पकडून तिला आपल्याजवळ बसवलं.
मॉम, डॅड काही कुठे गेले नसतील. नाराज आहे म्हणून तसे बोलले. त्यांना माहीत आहे मी परत माझ्या कामासाठी इंडियामध्ये जाणार आहे, तर ते लगेच तुझ्याकडे येतील. थोडे रागीट जरी असले तरी तुझ्यावर खूप प्रेम करतात. भार्गव म्हणाला तशी ती हसली. मला माहीत आहे, ती हसत म्हणाली. भार्गव दुपारी तिथून इंडियामध्ये येण्यासाठी निघाला. तो निघून गेल्यानंतर काजल तिच्या रूममध्ये आली. विराजचं वॉर्डरोब ती आवरत होती. त्याला सगळं जागेवर लागायचं. एक गोष्ट सापडली नाही तरी तो सगळं घर डोक्यावर घेतो. त्यामुळे ती आधी त्याला लागणारं सामान व्यवस्थित ठेवते. इतकं काय रागवायचं? आपला मुलगा मोठा झाला आहे, समजायला हवं. कधी कुठे चालू होतात, आपण कुठे आहोत हे कळत नाही. फक्त बायकोवर रागवायचं माहीत आहे. मला कधी समजून घेत नाही. यांना समजून घ्यावं तर हे आणखी अवघड होत जातात. आता परत येऊ दे, मी बोलणारच नाही. ती वॉर्डरोब पण आवरत होती आणि एकटीच बडबड पण करत होती. विराज हाताची घडी घालून एकटक तिला बघत होता. तिची नजर त्याच्याकडे गेली नाही. ती तिच्याच नादात होती. जेव्हा तेव्हा आपली मर्जी चालवायची. माझा विचारच करत नाही. मी घाबरते म्हणून मला जास्त घाबरवता, पण आता मी अजिबात घाबरणार नाही. अजून काही बाकी आहे का बोलायचं? विराजचा आवाज येताच ती थंड पडली. तिने घाबरून त्याच्याकडे बघितलं तशा त्याने दोन्ही भुवया उंचावून काय असं विचारलं. तुम्ही कधी आलात? त्याला बघताच तिची सगळी हिंमत गळून पडली. तू जेव्हा रागात बडबड करत होती तेव्हा. आता तो तिच्यासमोर येऊन उभा राहिला. मी कुठे काय बडबड केली? ती खाली मान घालून म्हणाली तसा त्याने तिचा चेहरा वरती केला. सकाळी तो तिच्यावर रागवला म्हणून त्यालाही वाईट वाटत होतं. I am sorry, तो म्हणाला तसं तिने त्याच्याकडे बघितलं आणि हसली. It's okay. ती त्याला लगेच बिलगली. त्याचा राग फार फार काळ टिकणार नव्हता, तिला माहीत होतं. तुम्ही तर 2 दिवस येणारच नव्हते ना? तिने विचारलं. तुझ्याशिवाय 2 मिनिटं राहू नाही शकत तर 2 दिवस कसा राहणार? तो तिला घट्ट मिठीत घेऊन म्हणाला. इशू, तुझा हँडसम मॅन तुला परत भेटला का नाही? समीक्षाने इशिकाला विचारलं. नाही ना, कुठे गेला काय माहीत? नशेत होता तरी त्याने माझं नाव विचारलं आणि मी शुद्धीत असून त्याचं नाव विचारलं नाही, इशिका डोक्याला हात लावून म्हणाली. ओहो इशू, तुला माहीतच नाही तुझ्या हँडसम मॅनचं नाव काय आहे? इतकी कशी वेंधळी? आता चांगला मुलगा हातातून गेला ना, समीक्षा म्हणाली तसा तिने अजून चेहरा पाडला.
हो ना यार, लाईफमध्ये पहिल्यांदा कोणीतरी मला आवडलं, पण काय फायदा, जसा आला तसा गेला. तो आता त्याला कुठे शोधू, त्याचं नावही माहीत नाही. तुझ्या रूममध्ये होता तिथे चौकशी करूया. त्या रूममध्ये कोणत्या नावाचा व्यक्ती थांबलेला होता तिथल्या हॉटेल मॅनेजरला माहीतच असेल. लगेच समीक्षाचा हात धरला आणि रूमबाहेर जायला लागली. तितक्यात जीविका समोर आली. इशू अगं. समीक्षा पुढे काही बोलणार तितक्यात तिने पण जीविकाला बघितलं. तुम्ही दोघे कुठे चालला आहात? जीविकाने विचारलं. मॉम, ते आम्ही आमच्या एका फ्रेंडच्या घरी चाललो होतो. आम्ही संध्याकाळपर्यंत परत येऊ. हो ना समीक्षा? इशिका म्हणाली तशी समीक्षाने होमध्ये मान हलवली. कोणत्या फ्रेंडच्या घरी चालला आहात तुम्ही? नाव काय आहे तिचं? जीविकाने विचारलं. माझी नाही, समीक्षाची फ्रेंड आहे. इशिकाने लगेच समीक्षावर ढकलून दिलं तसं समीक्षा गडबडली. तिला पटकन सुचेना काय सांगावं. समीक्षा, कोणती फ्रेंड आहे तुझी? जीविकाने आता समीक्षाला विचारलं. ते आंटी, माझ्यासोबतच ती डॉक्टर आहे. हॉस्पिटलमध्ये नवीनच आहे. तिचं नाव नव्या, नव्या नाव आहे तिचं. ती आता नवीन आली ना, त्यामुळे तिचं नाव लवकर लक्षात राहिलं नाही. समीक्षा कशीबशी म्हणाली. जीविकाने त्या दोघींकडे थोडं संशयाने बघितलं, पण ती काही बोलली नाही. अच्छा ठीक आहे, तुम्ही जा, पण संध्याकाळी लवकर परत या. जीविकाची परमिशन मिळताच इशिकाने लगेच समीक्षाचा हात धरला आणि बाहेर पळाली. इशू, तुला खोटं बोलायची काय गरज होती आणि माझ्यावर ढकलते सगळं? तुला तुझ्या हँडसम मॅनला शोधायचं आहे, मला नाही. समीक्षा तिच्यावर ओरडायला लागली, पण इशिकाने तिच्याकडे लक्ष दिले नाही आणि गाडीत बसली. समीक्षाही तिच्या बाजूला येऊन बसली. तसे त्या परत त्या हॉटेलमध्ये गेल्या जिथे त्या दिवशी तिने पहिल्यांदा भार्गवला बघितलं होतं. इशिका आणि समीक्षा त्या हॉटेलमध्ये आल्या आणि डायरेक्ट मॅनेजरकडे गेल्या. इशिका नेहमी यायची म्हणून ती मॅनेजरला चांगली ओळखत होती. एक्सक्यूज मी सर, तिने मॅनेजरला आवाज दिला. तो मॅनेजर बाहेर कुठेतरीच निघाला होता. इशिका मॅम, बोला ना, मी काय मदत करू शकतो तुमची? तो खूप अदबीने बोलला. मला एक छोटीशी हेल्प हवी होती. 2 दिवसापूर्वी रूम नंबर 1205 या रूममध्ये कोण थांबलेलं होतं सांगू शकता का? ती म्हणाली.
I am sorry madam, त्या रूमविषयी आम्ही तुम्हाला काहीच माहिती देऊ शकत नाही. ती एका खास व्यक्तीची रूम आहे आणि त्यांच्या परमिशनशिवाय आम्ही त्यांच्याबद्दल कोणालाही काही सांगू शकत नाही. खरंच सॉरी, मी तुमची मदत करू शकत नाही. तो मॅनेजर म्हणाला तसा तिचा चेहरा पडला. प्लीज सांगा ना, मला फक्त त्यांचं नाव माहीत करून घ्यायचं आहे. त्या दिवशी त्यांची एक महत्त्वाची गोष्ट माझ्याकडे राहिली आहे, ती मला त्यांना परत करायची आहे, पण त्यांचं नाव माहीत नाही, त्यामुळे तुम्हाला विचारायला आले. ती उदासपणे म्हणाली. समीक्षा तर तिच्याकडे डोळे फाडून बघत होती. मॅनेजरला तिचा उदास चेहरा बघावला नाही. हे बघा इशिका मॅम, इथे आसपास भरपूर लोकं आहे, तर मी तुम्हाला नंतर त्या व्यक्तीबद्दल सांगितलं तर चालेल का? पण प्लीज प्रॉमिस करा की तुम्ही माझं नाव सांगणार नाही, नाहीतर माझा जॉब जाईल, कारण तो व्यक्ती खूप पॉवरफुल आहे. त्याच्याविषयी अशी माहिती देणं म्हणजे धोक्याचं आहे. तो मॅनेजर हळूच इशिकाला बोलला तसा तिचा चेहरा खुलला. एक काम करा, मला तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला कॉल करते. ती म्हणाली तसं मॅनेजरने लगेच त्याचं कार्ड तिला दिलं आणि तो तिथून निघून गेला. काही का होईना हाती लागलं म्हणून इशिका खुश होती. इशू, तुला काय वाटतं, हा मॅनेजर त्या व्यक्तीबद्दल सांगेल? समीक्षा म्हणाली. नक्की सांगेल, आणि जर त्याने सांगितलं नाही तर तो जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मी त्याचा पिछा सोडणार नाही. इशिका रत्नपारखी आहे मी, इतने आसानी से किसी को जाने नहीं दूंगी. इशिका डोळ्यावर गॉगल चढवत म्हणाली. समीक्षा फक्त तिची स्टाईल बघत राहिली. दुसरीकडे ऑफिस सुटल्यावर आरव सरळ कीर्तीकडे आला. कीर्तीला आता बरं वाटत होतं, तरी विकनेसपणा होता म्हणून ती आराम करत होती. वैदू तिचं काम करून मधून मधून कीर्तीकडे चक्कर मारायची. आत्ताही वैदूला काम असल्यामुळे ती कीर्तीजवळ नव्हती. कीर्ती एकटीच बसलेली होती. तितक्यात रूमचा दरवाजा वाजला. तशी ती हळूच उठली. तिला वाटलं वैदू आली असेल, पण वैदूकडे चावी होती. ती डायरेक्ट दरवाजा खोलून आत येत होती. मग कोणी दरवाजा वाजवला म्हणून ते बघण्यासाठी ती गेली आणि तिने दरवाजा उघडला तर समोर आरव उभा होता. हाय, आरव म्हणाला. पण त्याला अचानक समोर बघून ती गोंधळून गेली होती.
मी आत येऊ शकतो? त्याच्याच रूममध्ये त्यालाच परमिशन मागावी लागत होती. कीर्तीने फक्त हो म्हणून मान हलवली आणि बाजूला झाली. तसा आरव आतमध्ये आला. तिने दरवाजा बंद केला आणि हळूच त्याच्या मागे आली आणि एका बाजूला उभी राहिली. तू प्लीज बसून घे. तुझी तब्येत अजून ठीक नाही आहे ना? तू बस, मला फक्त 2 मिनटं तुझ्याशी बोलायचं आहे. तो म्हणाला तशी ती बेडवर एका कोपऱ्यात बसली. तो तिच्यापासून लांब सोफ्यावर जाऊन बसला. कीर्तीला भीती वाटत होती की तो तिच्याशी काय बोलायला आला आहे. एकतर त्यांनी इतकी मदत केली की त्याची परतफेड तीही करू शकत नव्हती. ती खाली मान घालून बसलेली होती. आरवने तिच्याकडे बघितलं. टपोरे डोळे, गुलाबी ओठ, भुरे केस आणि त्या केसांची एक लट तिच्या गालावर खूप सुंदर दिसत होती. त्याचं मन करत होतं की फक्त तिला बघतच राहावं. आजकाल त्याच्या डोक्यात फक्त कीर्तीच होती. कीर्ती, आता तुझी तब्येत कशी आहे? त्याने विचारलं. तेव्हाही तिने फक्त मानच हलवली. तसा त्याने सुस्कारा सोडला. तुला बोलायला काही प्रॉब्लेम आहे का? त्याने विचारलं तसं तिने लगेच मान वर केली. नाही, असं काही नाही, ती घाबरत म्हणाली. पण तिचा तो आवाज कानावर पडल्यावर त्याला तृप्त झाल्यासारखं वाटलं. कीर्ती, माझं एका ठिकाणी खूप महत्त्वाचं मोठं काम चालू आहे. तर तिथे जे कामगार आहेत त्यांच्या मुलांसाठी मी तिथे जवळच एका स्कूलमध्ये सोय केली आहे. दिवसभर मुलं तिथे असतात, पण स्कूलच्या टायमिंगनंतर त्या मुलांवर तिथे लक्ष द्यायला कोणी नसतं. म्हणून मला असं वाटतं की तू त्यांना शिकवू शकते का? दिवसभर त्यांच्यावर लक्ष देऊ शकते का? मी तुला पेमेंटही देत जाईल. आरवने विचारल्यावर तिला थोडं आश्चर्य वाटलं. तिला स्वतःहून तो जॉब ऑफर करत होता. सर, मी स्वतः जास्त शिकलेली नाही आहे, त्यामुळे मला नाही वाटत मी त्यांना काही शिकवू शकेल. तिच्या डोळ्यात पाणी साचलं. ती कमी शिकलेली होती हे सांगायला तिला लाज वाटत होती, पण त्याने स्वतःहून जॉब ऑफर केली आहे तर त्याला खरं सांगणं तिचं काम होतं. कीर्ती, ते लहान मुलं आहेत, त्यामुळे तू त्यांना काही नॉर्मल गोष्टी शिकवू शकते. असंही स्कूलमध्ये त्यांचे टीचर त्यांना शिकवतीलच, त्याची तू काळजी करू नको. आणि तू म्हणत असेल तर तुझ्यापुढे शिक्षणाची जबाबदारी मी घेतो. तो म्हणाला तसं तिला अजून एक आश्चर्याचा धक्का बसला. नाही सर, प्लीज. आधीच तुम्ही माझ्यासाठी खूप केलं आहे, अजून उपकारांचं ओझं नको. मी त्या मुलांना सांभाळायला तयार आहे. माझ्याकडून जितकं होईल तितकं मी त्यांना शिकवेल. ती म्हणाली तसं त्याला थोडं वाईट वाटलं. त्याला ती आवडत होती म्हणून तो बोलला. ठीक आहे, तू जेव्हा पूर्ण बरी होशील तेव्हा तू त्या मुलांना सांभाळायला जा, तिथे तुझी सोय होईल. आरव म्हणाला तशी तिने हो म्हणून मान हलवली.
काळजी घे, येतो मी, बाय. आरव तिला काळजी घ्यायला सांगून निघून गेला. आत्तापर्यंत मी ज्या मोठ्या व्यक्तींना बघितलं होतं ते किती गर्विष्ठ होते, पण यांच्यामध्ये गर्व कुठेही नाही आहे आणि सगळ्यांचा किती विचार करतात. यांचे आईवडील खूप लकी आहे की त्यांना यांच्यासारखा मुलगा मिळाला, नाहीतर आजकालच्या जगात कोण कोणाचा इतका विचार करतो. यांनी तर त्यांच्या कामगारांचा सुद्धा किती विचार केला. एक व्यक्ती म्हणून तुम्ही खूप चांगले आहात आरव सर, ती मनात म्हणाली. आजचा भाग इथे संपत आहे.